नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी चाललो आहे कणकवलीला आणि कणकवलीला जाऊन आपण भालचंद्र बाबांच्या मठामध्ये जाणार आहोत, तिथे दर्शन घेणार आहोत आणि संपूर्ण कणकवली शहराचा आपण सुंदर असा फेरफटका मारणार आहोत. तर आता या एपिसोडमध्ये आपण आनंद घेऊया कणकवली शहराचा आणि तिथल्या काही ठिकाणामध्ये मी जाणार आहे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सुंदर असं शहर आहे ते. तर आपण मठामध्ये जाऊन दर्शन घेऊन त्या म्हणजे दर्शन झाल्यानंतर आपण एक सुंदर असा फेरफटकासुद्धा मारणार आहोत. तर आत्ताच्या एपिसोडमध्ये आपण आनंद घेऊया कोकणातील एक आधुनिक शहर कणकवली शहराचा. आता आपण पोहोचलोय कणकवली. आपली कणकवली. आणि आता आपण स्टँडकडे पोहोचलो. प्रवासादरम्यान कणकवलीतला बाजार सुद्धा भेटतो. हे कणकवली बस स्थानक. नेहमीप्रमाणे कणकवलीत वर्दळ कायमच असते. उद्या बाजार आहे, पण लोक जवळपास आठवड्याचे सगळे दिवस येतच असतात इकडे कामानिमित्त. आणि आता आपण नाक्यावरती आलो, कणकवली नाका. इकडे पुढे कणकवली नाका आणि हा आहे आपला रोड. भाजी या ब्रिज खाली तुम्हाला सगळे ना दुकानं आता ब्रिज खालीच आहे. म्हणजे कणकवलीचा नवीन बाजार सगळा ब्रिज खालीच भरतोय, सगळं भाज्या बिज्या सगळ्या इथे. आणि आता आपण तेली इथं चाललो, आपल्या रोडने समोर तेली आहे.
नेहमी इकडे ट्रॅफिक असतंच. इकडे सगळ्या भाजीवाले इकडे लाईन. हे आहे तेली रोड आणि कणकवलीतील म्हणजे कणकवली बाजारातले एक मोठं महत्त्वाचं ठिकाण तेली आहे. कारण इकडे खूप सारी दुकानं आहेत इकडे. दिवसेंदिवस कणकवली डेव्हलप होत चालली, म्हणजे आता एक चांगलं कोकणातलं एक मोठं शहर बनते. हे तेली आहे, म्हणजे आपण हा रोड आता तेलीआळी मठामध्ये चाललोय आपण.
केली आहे
भालचंद्र बाबांचा मठ. तेली इथून आपण आतल्या बाजारपेठ रोडला, ढालकाठी रोडला, म्हणजे इकडे पुढे जाऊन ढालकाठी, पटकी देवी असं सगळे ठिकाण आहेत. हे बघा, मालाचे ट्रक आले तिकडे, टेम्पो. इकडे सुद्धा ट्रॅफिक जाम आहे. ट्रॅफिक आहे, आपण मधल्या गॅप शॉर्टकटने जातो. इकडे कायमच गर्दी असते आणि कायम ट्रॅफिक असते. हा एक शॉर्टकट आहे जिथून तुम्ही मागच्या रोडला जॉईन होता. थोडक्यात तुम्हाला कणकवली दर्शन झालेलं आहे. इकडे हे सगळं पोहे बी आहेत, पोह्याची मिल आहे इकडे. आता मी शॉर्टकटच्या रोडने आता पण डायरेक्ट जाणार तिकडे मठाकडे शॉर्टकटने. त्या रोडला ट्रॅफिक होतं म्हणून मी मधून तिकडून जाणार होतो, पण खूप ट्रॅफिक होतं, गाड्या बिड्या अडकल्या. आता आपण चाललोय परमपूज्य भालचंद्र बाबांच्या दर्शनाला. आलं 16 ते 20 जानेवारी या ठिकाणी पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, तर दर्शन घेऊया. तर आता आपण आलोय भालचंद्र बाबांच्या मठाकडे. 16 ते 20 जानेवारी इकडे सुंदर कार्यक्रमाचं आयोजन असतं रे.
हे बघा, इकडे सगळे कार्यक्रम आहेत. 16 तारीखपासून कार्यक्रम चालू होणार. 19 आणि 20 हे सगळे दशावतारी नाटक आहे इकडे. सांस्कृतिक कार्यक्रम, स्वरसंध्या, गुरुवंदना, 19ला दशावतारी नाटक आहे.
अरे बंद करू नको.
सुंदर असं आपलं दर्शन झालं आता. आणि समोर आहे बाबांची अँबॅसिडर कार. म्हणजे अशा प्रकारच्या कारमधनं बाबा फिरायचे त्यावेळी, त्यामुळे त्याचं तशीच एक कार इकडे आहे.
तर असं संपूर्ण परिसर आहे आणि इकडे आता सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत लवकरच, 16 ते 20. आणि आता आपण समोरच्या काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेतोय.
धर. त्याला घाल हे बाबा.
येऊ. अरे, कसं माहिती आहे, मी त्याका जाग्यावर बोला.
तरी सुद्धा सुंदर मंदिर आहे आणि आपण अनेक वेळा या ठिकाणी आलो आहे. आज सुद्धा म्हटलं दर्शन घेऊया पुन्हा, तुम्हाला पण पुन्हा दर्शन देऊया. अशा प्रकारे सुंदर परिसर आहे. जेवढ्या वेळा तुम्ही इकडे याल ना, मन प्रसन्न होतं. तर आत्ता आपण आहोत दत्त मंदिरामध्ये आणि दत्त मंदिराच्या बाजूचं हे हनुमान मंदिर. तर आता आपण मस्त दर्शन झालं आहे. इकडे हनुमान मंदिरामध्ये आहोत आपण. अशा प्रकारे संपूर्ण परिसर आहे. आणि आता आपण बघतोय परमपूज्य कामत महाराज समाधी स्थळ. आणि भालचंद्र महाराज तपश्चर्या स्थान.
आणि हे सुंदरसं वटवृक्ष, पिंपळ पार, वटवृक्ष पार, हा पण पुरातनच आहे. आणि या ठिकाणी भक्त निवास आहे समोर. सुंदर असं आपलं दर्शन झालं. आता आपण मागच्या रोडने पुन्हा चाललोय, म्हणजे मेन रोडकडे, बाजारपेठ नाका. पुन्हा आपण नाक्यावर आलो. समोर आचरा रोड आहे. त्या बाजूला समोरच्या चौकामध्ये आचरा रोड, पूर्वी आचरा. आता संपूर्ण बाजारपेठेची रिक्षा खाली झाली आहे आणि खूप सारे दुकानं पण दिसत आहेत. वर पार्किंग आहे. आपण आता SM high school कॉलेजकडे आलो. SM high school आणि कॉलेज. आणि आता आपण SM हायस्कूलकडून दुसऱ्या म्हणजे अपोजिट साईडला आहोत, विरुद्ध बाजूने. इकडे ना सुंदर सुंदर दगडी वस्तू मिळतात. मागच्या वेळी पण आपण यांचा व्हिडिओ केला होता, आता पुन्हा आपण भेटणार आहोत त्यांना. आज त्यांचं चालू आहे. इकडे तुम्हाला सुंदर सुंदर दगडी वस्तू मिळतील. हे बाजूलाच आहे काळेश्वरी दगडी कारखाना. तुम्हाला अशा तुळशी भेटतील इकडे. आणि अशा दगडाच्या वस्तू बनवतात ते सुंदर सुंदर. इकडे त्यांनी सगळे डिस्प्ले केलेले आहे. जाती पण
पाटे किती रुपये विचारता? पाटे पाटेचा 1300 रुपये. बारको हा बा.
नंदी आहे, वस्तू आहेत.
एवढा माहिती राहिला.
पाटे 1300 पासून आहेत म्हणतो. पाटी 2500 ते 2500 3000 असं होतं आणि तुळस 15,000 पासून पुढे आहेत, साईजनुसार आहेत ते. तर 2.5 फुटी 15,000 पुढे. तुम्ही जर म्हणजे इकडे येऊन भेटलात आणि त्यांना थोडंसं रेट कमी केला तर ते सांगतील, म्हणजे ॲडजस्ट करून देतील. इकडे यांचा नंबर आहे
बाहेर पडत नाही मला काय
7798507115.
रक्ताच्या करून खायला गो पाळी येत.
आणि इकडे वरती सुद्धा आहे 9421849891. तर हे कायम इकडे असतात, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि सुंदर सुंदर वस्तू तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. दगडाच्या वस्तू ज्या तुमच्या पिढ्यानपिढ्या राहतील. आणि आपण बरोबर SM हायस्कूलच्या समोर जो टनल आहे तिच्या बरोबर अपोजिट सुपर बाजार आहे आणि हा इथला सुप्रसिद्ध सुपर बाजार आहे. इकडे तुम्हाला स्वस्तामध्ये सगळ्या वस्तू मिळून जातील. म्हणजे मार्केट रेटपेक्षा डिस्काउंटमध्ये इथे वस्तू मिळतात. सुपर मार्केट आहे. तर तुम्हाला इकडे सर्व गृहोपयोगी वस्तू एका छताखाली मिळतील. सुपारी बाग सुपर मार्केट, सुपर बाजार, सुपारी बाग सहकारी संघ मर्यादित. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील. आणि या ठिकाणी टायमिंग दिलं आहे 9 ते 8:30, सकाळी 9 ते संध्याकाळी 8:30 पर्यंत असतं. नंबर सुद्धा दिलेला आहे. आणि वातानुकूलित म्हणजे AC वाल्या पूर्ण AC आहे ठिकाणी. आता आपण ही आहे मुंबईकडची बाजू आणि आता आपण मुंबई टू गोवा असे आपण बाजारपेठ बघतो कणकवलीची. म्हणजे मुंबईच्या कडची बाजू म्हणजे SM high school आणि कॉलेज तिकडून आपण चालणार म्हणजे त्या बाजूने चाललो आहे बाजारपेठ. फेरफटका मारूया. आणि ते आल्यानंतर तुम्हाला हे बघा, हे मंजू हॉटेल आहे, मंजुनाथ, हे चांगलं हॉटेल आहे कणकवलीचं, जुनं हॉटेल आहे, चांगलं जेवण मिळते इकडे, जेवण खाणं सगळं, नाश्ता पाणी. आणि मंजुनाथच्या समोरून आपण आता पुढे गेल्यानंतर कणकवलीचा नाका आहे, आचरा रोड चौक कणकवलीचा. या ठिकाणी आचरा रोड जॉईंट होतो आणि समोर आपण बाजारपेठेकडे जातो, चौक आहे. आता आपण नाक्यावरती आता त्या बाजूला आहे आचरा रोड. नाक्यावरती नेहमी तुम्हाला वर्दळ मिळेल. या बाजूला आचरा आणि समोर पुढे गेल्यानंतर ST stand. आणि बघा ब्रिज खाली तुम्हाला संपूर्ण अशी बाजार, पूर्ण बाजारपेठ ब्रिज खाली आता म्हणजे भाजीपाला सर्व तुम्हाला मिळेल. खूप सारी दुकानं झाली आता. आता आपण डेपो जवळ आलोय, ST depot. तर जाणवली नदीपासून वाघदेपर्यंत जवळपास हा 2.5 किलोमीटरचा जो एरिया आहे, 2.5-3 किलोमीटर, तो आता संपूर्ण बाजारपेठ झाली आहे कणकवलीमध्ये. कणकवली डेपोकडे पूर्ण.
जेवायचं एवढ्या लवकर किती वाजले? 12:30 वाजले का?
आणि आता आपण आहोत ब्रिज खाली. आणि इकडे बघा सर्व वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाल्याची दुकानं, सगळे दुकानं या ठिकाणी झालेली आहेत. आणि आता आपण इथली बाजारपेठ बघितली आणि आता आपण आचरा रोडला चाललो. तर पूर्ण ब्रिज केलं इथे बघा दुकान आहे तिकडे, भाजीपाला रोज फ्रेश भाजीपाला येतो. आणि आता आपण चाललोय आचरा रोडला. पुन्हा आपण नाक्यावरती आलो, कणकवलीचा नाका.
या बेकरीला आग लागली होती इथल्या, जर नवीन बनवली पण लवकरच चालू होती. तर आता आपण नाक्यावर चाललो आणि हा जो रोड गेला आहे तो सरळ गेला आचऱ्याला. आचऱ्याला जाऊन हा रोड एंड होतो, म्हणजे त्या रोडला मिळतो आपला मुंबई गोवा सागरी महामार्ग. आणि आपण आचरा रोडची बाजारपेठ बघतोय. लक्ष्मी चित्र मंदिरला. आणि आता आपण लक्ष्मी चित्र मंदिराच्या जवळ आहोत. हे समोरची बिल्डिंग आणि ही समोर आहे ते कणकवली येथील सुप्रसिद्ध थिएटर लक्ष्मी चित्र मंदिर. हे खूप जुनं थिएटर आहे कणकवलीमधलं. अशा प्रकारे आहे कणकवली. आणि समोर आता एक सुंदर अशी बिल्डिंग झाली आहे इथे. त्या ठिकाणी बघा बँक आहेत अनेक.
गजवदनमचिन्त्यं तीक्ष्णदंष्ट्रं त्रिनेत्रम्. गुहउदरमशेषं भूतिराजं पुराणम्. अमरवरतुपूज्यं रक्तवर्णं सुरेशम्. पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि. पुंडलीक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन आई पावनादेवी रासाई दुर्गाई अधिष्ठी म्हाळसादेवी दुर्गाई भैराई आई करवीर निवासिनी महालक्ष्मी वाघोबा देव तुझा.